प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण पहिला टप्पा योजनेमधून panhala तालुक्यातील यवलूज इथल्या 51 लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलं मंजूर झाली आहेत. सर्व लाभार्थ्यांना यवलूज ग्रामपंचायतीच्या वतीनं घरकुल मंजुरीची पत्र सुपूर्द करण्यात आली. panhala तालुक्यातील यवलूज इथल्या महाआवास अभियान अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना मंजूर लाभार्थींना यवलूज ग्रामपंचायतीच्या वतीनं मंजुरी पत्राचं वितरण झालं. सरपंच अर्चना पाटील आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते मंजुरी पत्र देण्यात आली. ग्रामपंचायत प्रशासनाच्या नियोजनामुळे आजवर गावातील एकही लाभार्थ्याच्या घरकुल प्रस्तावाचं काम अपूर्ण राहिलं नसल्याचं सरपंच अर्चना पाटील यांनी सांगितलं. यापूर्वी काही घरकुल लाभार्थ्यांचे प्रस्ताव तांत्रिक कारणामुळे प्रलंबित होते. त्यामध्ये दुरुस्ती करून संपूर्ण 51 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी दिली आहे. दरम्यान लाभार्थ्यांना पांडुरंग पाटील, संतोष कोले यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपसरपंच जमीर जाधव, बळवंत करचे, संतोष पाटील, बाजीराव रांगडे, भगवान बडरी, एकनाथ पाटील, अभिजित आडनाईक, विलास पाटील, ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यासह घरकुल लाभार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.